पार्लरमध्ये एवढे मुंगळे झाले, बापरे, पावसामुळं. वॅक्सिटर पशी झाले वाटतं.
वॅक्सला नाही लागेल पण का बरं काय माहिती. काल तर एवढं साफसफाई केली.
बापरे, डेंजर मुंगळे.
बरे.
मार ना स्प्रे. इकडे ना आता कस्टमर चालू आहे आणि सकाळी सकाळीच कस्टमर चालू होत, त्याच्यामुळे माझं काही आवरलेलं पण नाही अजून. आणि स्ट्रेट कट होता, त्यांना स्ट्रेट केस कापायचे होते, तर मी ना त्यांचं स्ट्रेट केस कापून दिले. त्याच्यानंतर लगेच कस्टमरच चालू होऊन गेले. मग मम्मी ना आता आयब्रो करते. मम्मी मी ना आता चालले अस्तर फॉल आणायला. आम्ही गेलो होतो पण दुकानच बंद होतं, त्याच्यामुळे ना काल पण नाही झालं आणणं फॉल. आणि ते आता ना मम्मी मी ना मस्त फॉल अस्तर घेऊन येते. मला पण साड्यांना लय फॉल लावायची, ते एवढ्या साड्या पडल्या इकडं, परत एवढ्या पिशवीत लय फॉल आणि ते आणायचे. आता कचरेताई पण येत आहे, मम्मीचं काम लय होणार आहे आता करून.
हा ना बाई.
कचरेताई येत आहे आज, त्याच्यामुळे मम्मीची ब्लाऊज कटिंग आणि ते होईल, मग मम्मी ब्लाऊज शिवल.
जरी ब्लाऊज बंद केले एक महिन्यापासून घ्यायचे कपडे.
हा ना, तरी काही काही ठेवूनच जाते.
आज काय काय ठेवून गेले त्यांना निवांत राहिल्या.
हे किती साड्या आणि ते पडलेले. मला आहे ना आता साड्यांना पिको फॉल करायचे एवढ्या एवढ्या एवढ्या, पण आता जेवढं होईल तेवढंच करणार आहे. मोटर पण बसून नाही झाली, शेवटी ती दोरी लावावं लागली आम्हाला. मम्मीने मस्त दोरी लावून दिली. आता आहे ना मला साड्यांना पिको फॉल करायचे, तर थोड्याच्यांना करणार आहे जे अर्जंट यायचे आहे त्या, कारण दोरीवरती आता पॅन्डल मारावं लागेल पायाने ते, तर त्याच्यामुळे ना जेवढं होईल तेवढंच करणार आहे. मम्मी पण आहे ना आता ब्लाऊज शिवते, मम्मीचे पण लय ब्लाऊज झाले. आम्ही आता किती अस्तर आणले, 11-12 अस्तर आणले का गं मम्मी?
जास्त 350 रुपयाचे अस्तर झाले.
<laughs> तर चल मी ना तेवढे साड्यांना मस्त पिको फॉल करते.
लावू का फास्ट कार्ड देऊ लावून इथं खाली? हां लावू का?
हा तिकडं
हे बघ इथं फास्ट कार्ड आहे.
लय पायाला चावलं ना.
थांब मी लावते. तुलाच चावत ते, मला नाही चावते अजिबात.
हे बघ आहे बारीक बारीक
तुलाच चावत आहे दीदी पण ते का बरं काय माहिती.
मारत तर एवढं.
माझं कडू आहे.
आई बाई खाली डास
थांब.
इकडे ना आमच्या घरी नवीन पाहुणे आले होते, तर आहे ना म्हणजे कस्टमर होते ते आमच्या ओळखीचे जवळचे एकदम. तर त्यांच्या घरी मांजर आहे, तर मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही येताना ना घेऊन या. त्यांना हेअर कलर करायला यायचं होतं आणि जवळच राहते ते, त्याच्यामुळे ना मस्त त्याला ना गाडीवर घेऊन आले होते. आणि मला ना खूप जास्त कॅट आवडत्या, तर कॅट लवर मी. मस्त तिच्यासोबत आहे ना फोटो पण काढले मी. तर इंस्टाग्रामला बघायला भेटते ना Apeksha Game ID त्याच्यावरती. आणि ते ना इतकं भारी राहिलं त्यांचं हेअर कलर आणि ते होईपर्यंत आणि इतकं छान खेळलं ते, सगळं घर फिरून आलं, कुठं काय कुठं काय त्याला नवीन दिसत होतं ना, तर सगळीकडं मस्त फिरून आलं होतं. इथं काळ्या झोपेला राहतो ना ते वास घेते. तुला मेकअप करायचा?
तिची शेपूट पाय ना मम्मी. इकडून आहे ना चिक्कू बसलाय आणि तिकडून आहे ना काळू बसलाय दरवाजाच्या तिकडून. त्यांना भांडणं करायचे वाटतं. ही डेंजर, इकडे खेळायचं नाही आणि तिथं जाऊन बसली.
चिकू,
चिकू, चिकू सोबत फोटो काढायचे.
चिकू, चिकूला फक्त तो काल दिसतोय तिकडून पाहतोय ना.
हम्म.
त्या बा ना दिसतंय तिला बरं का.
काय रे,
तिला पाय दिसतंय वाटतं का?
वास येतो त्यांना बरोबर.
डेंजर आहे.
वास येतो बरं का.
हा वास.
हा वास. ते नाक पण अशाच करती.
त्याला मध्ये यायचं आहे आणि हिला त्याच्या
हिला त्याच्यासोबत लढाई करायच्या आहे अंजलला.
<laughs>
नाही, हिला ना ते त्या घरात आली का तिच्यासोबत खेळायची सवय आहे ना.
हा,
हा
तिला वाटतं मी त्याच्यासोबत खेळल, पण तो डायरेक्ट धरलच, बोच काढायचं नाही, डायरेक्ट नका लावल त्याची.
मग तो बोचकडीन.
त्याला ते विचित्र दिसलं ना अचानक.
शेपूट पाय ना किती मोठी.
आता आमची तर सवय झाली, ती हिंडून फिरून येते. सकाळी गेले का दुपारी संध्याकाळी कधी घरात आली का आल्या आल्या गळ्यात पडते, लगेच उड्या मारामारी चालू होते, खेळायची.
हा
तिचे कान बी लय छोटे, तिचे कान.
का हो? मग
इकडे त्यांना हेअर कलर लावलेला होता. त्याच्यानंतर मम्मीने मी ना त्यांचे हेअर वॉश करून दिले. मग मी ना त्यांचे मग हेअर ड्राय करून दिले. मामा चालला दादाला घेऊन कुठं.
लय भारी बसेल आता.
आज काय मांजरांचाच दिवस आहे काय काय ना. आता मांजरीच विषय चालू होता, लगेच तिथं मांजरीचं पिल्लू आलं. <laughs> मुंगड्या.
गोरा आहे रे माझी दोन्ही पोरं गोरे आहे रे, काय नाही. दाद्या हॉटेलला चालले ते.
जाय लवकर, टाटा. मी ना इकडं आता बेडरूममध्ये व्हिडिओ एडिटिंगला आले आणि काळू लगेच ना असं माझ्या मागं आलंय पळत. ती मांजर होती तर आहे ना असं मधी नाही आला अजिबात. तो इतका याडेवाणी करीत होता, आम्ही त्याला बाहेरच ठेवलं होतं. तर आता आहे ना मला व्हिडिओ ते एडिटिंग करायचं आहे. मम्मीने इकडे वेपर्स तळले आणि ते वेपर्स किती कन ती परत घेऊन बसली डायरेक्ट. मम्मी तू एवढं बी याच्या एवढं बी याच्यावानी नाही कर.
तिथं काहीच नव्हतं, परत होती मग काय तिथं काहीच नव्हतं घेतलं, परत टाकलं.
तर मस्त आम्ही आता वेपर्स खाणार आहे. काळू झोपेल पार्लरमध्ये.
तो आणून देईल मस्त दूध काला खाल्ला.
त्याला कसं झालं होतं, ती मांजर आली होती.
हम्म.
मी ना मस्त त्या मांजरीसोबत ना फोटोशूट केला.
त्याला आहे ना त्याच्यावर त्या मांजरीला ना त्याला मारायचं होतं, त्याला लढाई करायच्या होत्या.
हां, त्या मांजरीचा आणि माझ्या टॉपचा कलर सेमच झाला होता, म्हणून आधी ते फोटोज दिसत नव्हते का गं.
हम्म.
नंतर मी परत टॉप चेंज केला.
तरी ब्लॅक नाही तर नेव्ही ब्लू पाहिजे होतं.
त्या ब्ल्यू कलरचा असं थोडासा ग्रीन टाईप होता तो घातला, त्याच्यावरती फोटो काढले. मग त्याच्यावरती ना चांगले आले, तरी भारी आले त्याच्यावरती फोटो.
तर नाही एवढं दिसा
घसनी घसू का?
चरपडतीन त्याला ती मऊ घसणी घे. वरचं पुसलं का?
हा, लगेच धूळ बसत त्याला.
किती वर्ष झालं त्या फ्रीजला?
कधीच आहे ना?
9 मध्ये गेले, 2000.
2009. 16 वर्ष झाले.
अजून किती छान आहे पाय.
मम्मी फायनली बसली ब्लाऊज शिवायला आज.
बरं, हा, आज बसते. पाठ नाही, पाठ राहिली बरं का दीदी. आत्ताच राहिली.
गोळी घेतली ना तू?
गोळी घेतली, दोन गोळ्या घेतल्या तेव्हा राहिली.
मी ना आता चालले गावामध्ये, म्हणजे मला नेल पेंट आणायची आहे आणि ना लाईट ट्यूब पण आणायची किचनमध्ये. त्याच्या मम्मीने इकडं मुंगळेमध्ये येऊ नये त्याच्यामुळे ना खडू मारते. स्प्रे मारला का आधी?
हां.
बाई, सकाळी ना आम्ही झोपेतून उठलो आणि मम्मी पार्लरमध्ये आली आणि पाहिले असे मुंगळे, बापरे! इथं खूप म्हणजे उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढे डेंजर मुंगळे होते, बापरे. आणि आमचं ना आता जेवण झालंय. मम्मीची चालली इकडं तयारी. कस काय येत आहे ते तेच कळत नाही बाई.
ते पावसामुळं. स्प्रे मारलाय.
मम्मीने मस्त बेसिंग बेसिंग घासून काढले आता.
मग ते चिकट याच्यामुळे.
क्रीम आणि ते राहते ना जे त्यांनी पण येत असं, नुसतं वॅक्सनीच नाही.